सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली श्रीमंत विजयसिंह डफळे दुय्यम बाजारावर जतच्या वतीने आज बेदाणा सौद्याचा शुभारंभ जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळेस उपस्थित सभापती सुजय शिंदे व सर्व संचालक मंडळ, कर्मचारी, शेतकरी, व्यापारी उपस्थित होते.
एक दोनशे पंधरा, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकसष्ट, दोनशे पासष्ट, दोनशे एकाहत्तर, दोनशे दोनशे पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, आणि कचरे ट्रेडिंग दोनशे पंच्याहत्तर.
समितीच्या राजे विजयसिंह डफळे दुय्यम बाजार आवार जत येथे बेदाण्याचा सौदा शुभारंभ तालुक्याचे आमदार विक्रमसिंह दादा सावंत आणि आमच्या सर्व संचालक मंडळांच्या उपस्थितीत आज संपन्न झाला. अतिशय चांगला क्रांतिकारक निर्णय आमच्या संचालक मंडळानं घेतलेला आहे, कारण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगला बेदाणा उत्पादक हा जत तालुक्यातील आणि सीमा भागातील शेतकरी उत्पादन करत आहे आणि या शेतमालाला आज इथं बाजारपेठ उपलब्ध करून देणे याच्या ह्या हेतून सांगली बाजार समितीनं आज इथं सौद्याचा शुभारंभ केला. आणि सांगायला आनंद वाटतोय की आमच्या तालुक्यातलेच एक शेतकरी अप्पू जालगेरी हे संघचे आहेत आणि यांच्या बेदाण्याला उच्चांकी दोनशे पंच्याहत्तर रुपयाचा भाव आज पहिल्यांदा या सौद्यामध्ये मिळाला. तशाच पद्धतीनं आमच्या दुसरे एक शेतकरी आहेत अक्षय चौधरी, त्यांच्यासुद्धा बेदाण्याला दोनशे एक्कावन्न रुपयाचा भाव मिळाला. आणि पहिल्यांदा हा सौदा ज्यांनी काढला ते आमच्या आडत्या अरवादी औरादी, त्याचबरोबर हा माल खरेदी करणारे कचरे ट्रेडिंग कंपनी, या सर्वांचंच मी अभिनंदन करतो आणि आभारी मानतो मार्केट कमिटीच्या मधून. येणाऱ्या काळामध्ये जर शनिवारी आणि रविवारी जतमध्ये अशा पद्धतीनं बेदाण्याचे सौद्यांचा शुभारंभ होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सा शेतकऱ्यांसाठी मार्केट कमिटी आणि पणन मंडळाच्या वतीनं वार्षिक सहा टक्के व्याजदरानं कर्ज सुद्धा उपलब्ध करून देण्याची सुविधा आम्ही इथं केलेली आहे. त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं, आडत्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण जतच्या सौद्यामध्ये माल आणावा, विकत घ्यावा, विकण्यासाठी विक्रीसाठी आडत्यांनी यावं एवढी विनंती करतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.